आपली भूमिका मांडण्याच्या संदर्भामध्ये पुढे येण्याच्या दृष्टीने आज रोजी भैरव क्रांती सेनेच्या माध्यमातून श्री निलेश संभाजी गजरमल, मुक्काम पोस्ट मेडद, तालुका बारामती, जिल्हा पुणे यांना महाराष्ट्र प्रदेश भैरव क्रांती सेनेच्या प्रवक्तापदी त्यांची आज सर्वानुमते या ठिकाणी नियुक्ती करण्यात आलेली आहे. आगामी काळामध्ये श्री निलेश गजरमल यांच्या माध्यमातून या सर्व वंचित, शोषित शेतकरी, कामगार या घटकांपर्यंत त्यांनी काम करावे व सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवावेत या संदर्भातल्या सुद्धा सूचना मी भैरव क्रांती सेनेचा प्रदेशाध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष या नात्याने या ठिकाणी त्यांना दिलेल्या आहेत. त्याचबरोबर त्यांची निवड त्या भागातनं करून त्यांना तेथील बारामती, इंदापूर, दौंड या भागाचा सुद्धा अतिरिक्त जो अतिरिक्त जो चार्ज असतो तो सुद्धा देण्याच्या संदर्भामधला निर्णय यामध्ये झालेला आहे. आणि आगामी काळामध्ये या सर्व तालुक्यांमध्ये कामगार, कष्टकरी, गोरगरीब जनतेच्या संदर्भामध्ये भैरव क्रांती सेना अतिशय मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी काम करत आणि सर्वसामान्यांना सगळ्या शासकीय असणाऱ्या योजना, त्यांचे द दस्तऐवज या ठिकाणी मिळवून देण्यासाठी श्री निलेश गजरमल यांच्या माध्यमातून त्या भागामध्ये काम करत. आज त्यांना या नियुक्तीबद्दल मी या ठिकाणी त्यांना नियुक्तीचे पत्र देण्याच्या संदर्भामध्ये फाउंडर मेंबर कमिटीच्या सन्माननीय प्रियंका जाधव, प्रियंका विजय जाधव, तशाच प्रदेश कमिटीच्या उपाध्यक्षा सन्माननीय Sujata ताई गुरव, तशाच प्रदेश कमिटीच्या महिला सचिव सन्माननीय कविताताई बागल, तशाच पुणे जिल्हा महिला कमिटीच्या आपल्या अध्यक्षा, जिल्हाध्यक्षा कविताताई आबमाने यांच्या संद या सर्वांच्या उपस्थितीमध्ये त्यांना मी या ठिकाणी नियुक्तीपत्र देण्याच्या संदर्भात माननीय पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की आपल्या हस्ते आपण यामध्ये त्यांना नियुक्तीपत्र या ठिकाणी द्यावं. थोडा हात लावा, सगळ्यांनी हात लावा, सगळ्यांनी हात लावा. चौगले, जे सुनील चौगले हे फलटण सातारा या भागात येतात आणि तालुका सातारा, जिल्हा सातारा, बरोबर ना, या भागातून येतात आणि यांना आज भैरव क्रांती सेनेच्या माध्यमातून पहिला उपक्रम म्हणून सातारा जिल्ह्यातला आरोग्याच्या संदर्भात तिथली परिस्थिती बघितल्यानंतर त्यांना आभा अंतर्गत त्यांची नोंदणी करून आभा कार्ड आज त्यांना या भैरव क्रांती सेनेच्या वतीने या ठिकाणी मान्यवर महिला पदाधिकारी असतील, इतर बाकीचे समाज बांधव असतील, यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये देण्यात येत आहे. जसं सुनील शिंदेंना, सुनील चौगुले यांना हे कार्ड दिल्या गेलेलं आहे, तसंच आगामी काळामध्ये प्रत्येक गरजूवंतांपर्यंत हे आभा कार्ड मिळालं पाहिजे आणि हे देण्याच्या संदर्भामध्ये भैरव क्रांती सेना अतिशय मोठ्या प्रमाणात आपले उपक्रम यामध्ये राबवणार आहे. नुसतंच कार्ड नाही तर या कार्डच्या माध्यमातून वैद्यकीय ज्या योजना आहेत, जसं आभा कार्डवर अडीच लाख रुपयाची तरतूद राज्य सरकारने यामध्ये केलेली आहे गोरगरीब नागरिकांसाठी, ती तरतूद प्रत्येक हॉस्पिटलला त्या आपल्या गरजूवंत पेशंटला मिळण्यासाठी सुद्धा आगामी काळामध्ये भैरव क्रांती सेनेच्या माध्यमातून वैद्यकीय समिती सुद्धा जी भैरव क्रांती सेनेच्या माध्यमातून काम करणार आहे, ही समिती त्या लाभार्थ्याला या आभा कार्डच्या माध्यमातून हे सगळा फायदा आणि त्याला आरोग्याशी संबंधित असणाऱ्या सगळ्या योजना हे मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार आहे. या निमित्ताने मी आज श्री सुनील चौगुले यांना हे कार्ड या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये वितरित करतोय. यासाठी आज प्रदेशच्या उपाध्यक्षा Sujata ताई गुरव ज्या महिला विभागातून काम करतात त्या सुद्धा उपस्थित आहेत. पुणे जिल्ह्याच्या जिल्हाध्यक्षा श्री आदमाने आबमा आदमाने आदना सॉरी आदनावे कविताताई आदनावे सॉरी कविताताई आदमा आदनावे या सुद्धा उपस्थित आहेत.
आदनावे.
त्याचबरोबर कविताताई बागल या सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, ज्या प्रदेशच्या महिलांच्या सचिव आहेत. त्याचबरोबर ज्यांना हे कार्ड दिले जाते तेच ते सुद्धा या भैरव क्रांती सेनेचे या राज्याचे उपसंघटक आहेत. त्यांना ते सातारा या विभागातून त्यांचं सगळं काम बघतात, त्यांना सुद्धा या ठिकाणी हे कार्ड या ठिकाणी सगळ्यांच्या उपस्थितीत प्रदान करण्यात येते.